एखादी घटना कधी होईल, एखाद्याच्या जीवनामध्ये आपण पाहत असतो की नोकरी लागणे, व्यवसाय करणे किंवा अनेक अडचणी विवाहासंबंधित किंवा आपण अशा अनेक अनेक अडचणी पाहत असतो. तर त्यामध्येच ही घटना आपल्या जीवनामध्ये कधी होणार आहे, ज्या वेळेला आपण एखाद्या कुंडलीचे प्रशिक्षण करत असतो किंवा पाहत असतो तर त्यावेळेला नैसर्गिक मैत्री, ग्रहांची मैत्री खूप पाहिल्या जाते. त्यासोबतच आपण एखाद्या व्यक्तीची दोघांची कुंडली जुळवत असतो विवाहासंबंधित, तर त्यावेळेस सुद्धा आपण या ग्रहांची मैत्री पाहत असतो. तर हे दोन ग्रह किंवा जे नऊ ग्रह आहेत त्या नऊ ग्रहांची एकमेकांशी कशा प्रकारे नैसर्गिक मैत्री जर असेल तर कशा प्रकारे आपल्याला फळ मिळू शकते, किती आहे, मित्र आहे, शत्रू आहे किंवा सममैत्री आहे, हे आपल्याला नक्कीच कळाल्यानंतर आपण समजू शकतो की या व्यक्तीची घटना ही या कालावधीमध्ये होण्याचे योग आहे. जसे की एखादी घटना आहे, जसे की विवाह संबंधित आहे, तर 2, 7 नंतर 11 हे जर भावे अशुभ असतील तर विवाह संबंधित अडचणी येतील आणि ही जर भावे चांगली असतील, उत्तम असतील, त्यासोबतच मित्रग्रहांच्या दृष्टिकोनातून सुद्धा पाहिलं, जसे की सप्तमाचा स्वामी हा तुळा राशी आहे तिथे तर शुक्र होतो, तर शुक्राची ग्रहांची मित्रग्रह जर त्या राशीमध्ये असतील, जसे की बुध आहे, शनी आहे, राहू आहे, केतू आहे, या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला समजेल की शुक्र ग्रहाचे मित्र कोण कोण आहेत, तर बुध आहे, शनी आहे, राहू आणि केतू आहे. त्यासोबत शत्रू कोण आहेत, तर सूर्य आणि चंद्र हे दोन ग्रह काय आहेत, तर शत्रू आहेत. त्यासोबत सम कोण आहे, तर मंगळ आणि गुरु हे दोन ग्रह समग्रह आहेत. तर हे आपल्याला समजेल की जर शुक्र ग्रह हा सप्तम स्थानामध्ये त्याची राशी आहे तर तो ज्या त्या स्थानामध्ये असणारे ग्रह हे मित्र ग्रह आहेत की शत्रुग्रह आहेत किंवा समग्रह आहेत. त्यासोबतच मित्रग्रहाची दृष्टी त्यांच्यावर पडत आहे का, शत्रुग्रहांची दृष्टी सप्तम स्थानावरती पडत आहे का, तर हे पाहिल्यानंतर या मित्रग्रहांची दशा आहे किंवा स्वतः शुक्र ग्रहाची दशा आहे, अंतर्दशा आहे, तर त्या कालावधीमध्ये नक्कीच विवाहाचा योग येईल. जर त्या ठिकाणी सूर्याची दृष्टी आहे किंवा सूर्य त्या ठिकाणी स्थित आहे आणि सध्या त्याची स्थिती चालू आहे आणि आपण विवाह संबंध पाहत आहोत, तर त्यावेळेला सूर्याची त्या ठिकाणी अशुभ दृष्टी असणे किंवा त्या ठिकाणी असल्यामुळे नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी अडचणी त्या ठिकाणी निर्माण होत असतात. या प्रकारे आपल्याला प्रत्येक गोष्टी पाहता येतात आणि आपली कुंडली स्वतःची कशा प्रकारे पाहायची ते सर्व काही आपण पाहू शकता. तर या ठिकाणी सूर्यग्रहाचे मित्र ग्रह तर चंद्र, मंगळ आणि गुरु हे मित्र ग्रह आहेत आणि शत्रू शुक्र, शनी, राहू आणि केतू हे सूर्यग्रहाचे शत्रुग्रह आहेत. सूर्य आणि राहू जर सोबत असतील तर ग्रहण दोष निर्माण होतो. सूर्य आणि केतू जरी सोबत असतील तरी सुद्धा ग्रहण दोष निर्माण होत असतो.
या प्रकारे आपल्याला समजू शकेल की शत्रुग्रह आपल्याला नक्कीच अशुभ फळ देत असतात. त्यासोबतच सूर्य बुध ग्रहासोबत असेल तर मित्रत्वाचा भाव किंवा समभाव त्या दोघांमध्ये असतो. त्यानंतर चंद्र आहे, चंद्र सूर्यासोबत असेल तर मित्र चा प्रभाव आहे किंवा मित्राची त्याच्यावरती नैसर्गिक मित्रता असल्यामुळे नक्कीच आपल्याला अशुभ फळे कमी मिळतील. त्यानंतर बुध आहे, चंद्र आणि बुध उत्तम असा योग बनतो. त्यासोबतच राहू आणि केतू ग्रहण दोष निर्माण होतो चंद्रासोबत जर असतील तर हे शत्रू चंद्राचे शत्रू आहेत. त्यानंतर सम म्हणलं तर मंगळ, गुरु आणि शुक्र आणि शनी हे आहेत सम चंद्रग्रहासोबत. त्यानंतर मंगळ ग्रह जो आहे तो सूर्य या ठिकाणी मंगळ ग्रहाचा मित्र ग्रह आहे. चंद्र आणि गुरु आणि केतू हे सुद्धा मंगळ ग्रहाचे मित्र ग्रह आहेत आणि बुध आणि राहू हे शत्रू ग्रह आहेत आणि शुक्र आणि शनी हे सुद्धा या ठिकाणी समप्रमाणात आपल्याला या ठिकाणी सोबत असताना, युतीमध्ये असताना, ग्रहांची योग बनवत असताना आपल्याला समप्रमाणात फळ देत असतात. त्यानंतर बुध आहे, बुध सूर्यासोबत असेल तर उत्तम बुधादित्य योग नावाचा योग उत्तम असा योग बनतो. शुक्रासोबत असेल तरी सुद्धा उत्तम असे मित्र ग्रहासोबत आहे. त्यानंतर चंद्र हा या बुध ग्रहाचा शत्रू आहे. मंगळ, गुरु, शनी आणि राहू हे सुद्धा या ग्रहांचे बुध ग्रहाचे जे आहेत ते सम फळ आपल्याला दिसून येतो. त्यानंतर गुरु आहे, सूर्य, चंद्र आणि मंगळ हे गुरु ग्रहाचे मित्र ग्रह आहेत. बुध आणि शुक्र हे शत्रुग्रह आहेत. शनी, राहू, केतू हे समप्रमाणातले ग्रह आहेत. त्यानंतर शुक्र हा बुध, शनी, राहू, केतू हे शुक्र ग्रहाचे मित्र ग्रह आहेत आणि सूर्य आणि चंद्र हे जे आहेत ते शत्रुग्रह आहेत सूर्य शुक्र ग्रहाचे. त्यानंतर मंगळ आणि गुरु जे आहेत ते समप्रमाणात आपल्याला फळ देतात. शनी जर जो आहे तो बुध, शुक्र आणि राहू हे तीन ग्रह आहेत ते यांना मित्रत्वाचा प्रभाव यांच्यावरती असतो. त्यानंतर सूर्य, चंद्र आणि मंगळ आणि केतू हे जे आहेत ते शत्रुग्रह आहेत आणि गुरु हा त्यांचा समग्रह आहे. राहू आणि केतू, तर राहूमध्ये जे आहे ते गुरु, शुक्र, शनी हे जे आहेत ते मित्रग्रह आहेत. सूर्य, चंद्र, मंगळ, केतू हे जे आहेत ते शत्रुग्रह आहेत आणि बुध हा समग्रह आहे. केतू हा मंगळ आणि शुक्र यांचा मित्रग्रह आहे आणि त्यासोबतच सूर्य, चंद्र, शनी आणि केतू हे शत्रुग्रह आहेत आणि गुरु आणि बुध हे याचे केतूचे मित्र किंवा समप्रमाणातले ग्रह आहेत. या प्रकारे आपल्याला ही नैसर्गिक मैत्री समजते. तर हा आपल्याला चार्ट माहीत पाहिजे. आपण एकदा दोनदा वाचल्यानंतर आपल्याला लगेच कळेल की कोणत्या ग्रहाचा मित्र हा कोणता ग्रह आहे आणि त्यानुसार आपल्याला फळामध्ये किंवा आपल्या भविष्यामध्ये होणाऱ्या ज्या काही चिंता आहेत त्याचे निरसन करण्यासाठी नक्कीच आपल्याला केव्हा भेटेल फळ, किती प्रमाणात भेटेल, कसे मिळेल हे नक्कीच समजण्यासाठी ही नैसर्गिक मैत्री खूप महत्त्वाची आहे. तर आपण नक्कीच पाहू शकता आणि त्यासोबतच आपण या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे, म्हणजे येणारे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा या jyotish शास्त्राच्या साहाय्याने दुसऱ्यांची मदत करू शकाल आणि स्वतःची पण मदत करू शकाल. त्यानंतर जे आहे ते नैसर्गिक मैत्री झाल्यानंतर तात्कालिक मैत्री असते, म्हणजे त्यावेळेसची मैत्री. तात्कालिक मैत्री ही समयानुसार बदलत असते. आणि त्यानंतर पंचधा मैत्री आहे. पंचधा मैत्री सुद्धा ज्याप्रमाणे शत्रू, अतिमित्र, मित्र, सम, शत्रू आणि अतिशत्रू, म्हणजेच की ज्या वेळेसची स्थिती आहे त्यानुसार अतिमित्र आहे का, म्हणजे की तो ग्रह त्या ग्रहापासून जवळ आहे, एकाच भावामध्ये आहे, तर युती बनवत आहेत आणि परंतु ते जर उत्तम नक्षत्रामध्ये किंवा मित्राच्या नक्षत्रामध्ये असतील तर ते त्यांचे अतिमित्र असतात, मित्र असतात, सम किंवा शत्रू आणि त्यासोबत अतिशत्रू या प्रमाणात असतात. तर ज्यावेळेस जी घटना आपण पाहायची असते गोचरनुसार तर त्यावेळेला ही पंचधा मैत्री आणि त्यासोबतच जी तात्कालिक मैत्री आहे त्यानुसार आपल्याला पाहता येते. या ठिकाणी जी घेतलेली आहे ते मित्र आणि शत्रू यामध्ये तात्कालिक मैत्रीमध्ये आहे. तर मंगळ, गुरु आणि शुक्र हे सूर्याचे मित्र आहेत, तर चंद्र हा शनीचा मित्र या ठिकाणी होतो. परंतु आपण म्हणतो की शनी आणि चंद्र जर एकत्र आले तर काय होतं, तर विष नावाचा योग निर्माण होतो. तर ही जी तात्कालिक मैत्री आहे ती त्यावेळेसच्या परिस्थितीनुसार आपल्याला समजते की तात्कालिक मैत्री म्हणजे की त्यावेळेस जी घटना घडत आहे त्या घटना घडण्यासाठी कोणत्या कोणत्या ग्रहाचा प्रभाव त्या व्यक्तीवर होत आहे, घटना किती प्रमाणात सक्सेसफुल होईल, एखादी घटना आहे तर ती घटना केव्हा आणि किती वेळात आणि त्यासोबतच आपण जी करत आहोत क्रिया ती पूर्णपणे रित्या यशस्वी होईल का, हे सर्व काही आपल्याला या तात्कालिक मैत्री, पंचधा मैत्री, नैसर्गिक मैत्री यातून समजून येते. आणि त्यासोबतच आपण आपला फलादेश करू शकतो की एखादा सर्व काही जे ग्रह आहेत ते मित्र ग्रह आहेत एखाद्या घटनेसोबत तर आपल्याला नक्कीच शुभफळ प्राप्त होईल आणि त्यानुसार ती घटना व्यवस्थितरित्या निर्विघ्नपणे पार पडेल. तर यासारखेच आपण जे आहेत ते ज्योतिषासंबंधित नवनवीन व्हिडिओ पाहत असतो, तर नक्कीच आपण या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे, म्हणजे येणारे जे नवीन व्हिडिओ आहेत ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.